कोणता एक अंक घ्या,
एक अंक लक्षात ठेव बेटा.
बरोबर?
याच्यात आहे, याच्यात आहे.
कोणता आहे? छत्तीस आहे का? किती सोपं आहे. सरांना सांगतो मी, मनोहर पाटील सरांना सांगितलं की तुम्ही अंक लक्षात ठेवा, त्यांनी घेतला. घेतला तुम्ही, तो याच्यात आहे, हा याच्यात आहे, बरोबर आहे.
ओके ओके.
याच्यात नाही आहे, याच्यात आहे
याच्यात नाही आहे, नाही आहे, आहे,
बघा
आहे.
एकोणचाळीस.
करेक्ट.
बरोबर. कशाची संख्या? ही संख्या पहा लक्षात. ही संख्या वरचा आकडा पहिला कोणता आहे? इथं बत्तीस, हा थर्टी टू. इथं कोणता आहे? चार. बत्तीस आणि चार छत्तीस. इथं कोणता आहे? एक, सदोतीस. आणि इथं कोणता आहे? दोन, एकोणचाळीस. आलं लक्षात? समजलं का? सोपं आहे की नाही?
परत एकदा सांगा.
हा, पहिल्याची बेरीज करायची.
पहिल्याची पहिले.
हा, म्हणजे जे त्याच्यात आहे ते इकडे ठेवायचे बाजूला, त्याच्यात नाही ते बाजूला ठेवायचे. जे आहे त्यांची बेरीज करायची. मला त्यामुळे बेरीज होते, सहज होते.
पहिला जो अंक असतो बॉक्समधला त्या सगळ्या अंकांची बेरीज करत जायची.